नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. 2024 हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक 12 राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा 2024 सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. 12 राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा 2024चं राशी भविष्य. जाणून घेऊयात Kumbh राशीचं 2024चं राशी भविष्य. तत्पूर्वी 2023 हे साल संपूर्ण वर्ष शनिदेव तुमच्या राशीवरच असल्यामुळे साडेसातीतून तुमची रास जाते. त्यामुळे 2023 साली कुठेतरी आर्थिक चणचण किंवा मानसिक त्रासाचं असं 2023 साल तुम्हाला गेलेलं आहे. त्यामुळे 2024 सालच्या ग्रहस्थितीचा विचार केला तर तुमच्या राशीमध्ये शनिदेव वर्षभर असणार आहेत. कुटुंब स्थानामध्ये राहू विराजमान असून वर्षारंभी पराक्रम स्थानामध्ये बृहस्पती म्हणजे गुरु विराजमान आहे. Kumbh राशीसाठी पुढील आता 2024चं वर्ष जे आहे ते 50-50 असणार आहे. काही फ्री हिट्स तर काही व्हाईट बॉल्स तुमच्यासाठी असणार आहेत. 2024 सालातील पहिले 6 महिने कौटुंबिक आयुष्यात सुखाचे राहतील. तुम्ही परदेशात जाण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अतिशय अनुकूल आहे. नवीन कार किंवा नवीन घर घ्यायचं असेल तर थोडे प्रयत्न करा, तुमची इच्छा या वर्षामध्ये 100% पूर्ण होईल. दुसऱ्या 6 महिचा काळ जो आहे तो प्रेम आणि लग्नासाठी अतिशय योग्य आहे. ज्या दाम्पत्यांना अपत्य सुखाची प्राप्ती हवी आहे त्यांना या कालावधीमध्ये अपत्य प्राप्ती निश्चित होईल, संतान प्राप्ती होईल. उद्योजक त्यांच्या कामाची व्याप्ती वाढवण्याचा या वर्षात प्रयत्न करतील. तुम्ही एखाद्या नवीन योजनेसह नवीन काम सुरू कराल. Rashibhavishya 2024च्या अनुसार तुम्हाला या काळात वरिष्ठांचं सहकार्य मिळेल. आर्थिक वृद्धीसाठी व फायद्यासाठी हा सुयोग्य असा काळ तुमच्यासाठी येतोय. असं असलं तरी राशीवर असलेला शनी तुमच्या कौटुंबिक आणि आरोग्याच्या आघाडीवर तुम्हाला कुठेतरी थोडंसं अस्वस्थ ठेवू शकतो. तुम्ही याबाबत वेळोवेळी त्यासाठी विचार करायला हवाय.
तुम्ही अडचणीत सापडून अति उत्साहीपणे वागण्यापेक्षा दुसऱ्यांचा सल्ला घेणं हे काही वेळेला चांगलं ठरणार आहे. विद्यार्थ्यांच्या कष्टाचं यावर्षी निश्चित चीज होणार आहे. तुमच्या खाजगी आयुष्याबद्दल जर बोलायचं झालं तर प्रेमात सत्यता आणि प्रामाणिकपणा हे घटक अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या जोडीदाराशी प्रामाणिक राहाल याची काळजी घ्या. संपत्तीविषयी जर सांगायचं झालं तर हे वर्ष अत्यंत उत्तम असणार आहे. फ्रीज, वॉशिंग मशीन किंवा यांसारख्या अन्य उपकरणांवर थोडासा खर्च होऊ शकतो. Kumbh राशीच्या विद्यार्थ्यांना 2024 सालात काही अनपेक्षित निकाल पाहायला मिळतील. तुम्ही एखाद्या कंपनीत काम करत असाल आणि तुम्हाला बदल जर हवा असेल तर काही अधिक चांगलं मिळवण्यासाठी हा जो काळ आहे तो अतिशय योग्य आहे. त्यामुळे एखादी नवीन संधी जर चालून आली तर अजिबात सोडू नका. दुसरीकडे व्यावसायिकांना थोडं अधिक कष्ट करावे लागतील, पण लक्षात ठेवा कष्टाचं फळ हे नेहमी चांगलं असतं. या वर्षाच्या उत्तरार्धात व्यवसायाशी निगडीत शिक्षण घेणाऱ्यांची प्रगती होईल. कामाच्या ठिकाणी सुद्धा सुधारणा होतील. ही जल्लोष करण्याची वेळ तुमच्यासाठी असेल. आर्थिक उत्पन्न आणि शिक्षण यामध्ये सुद्धा वाढ होईल. काही ना काही नवीन तुम्ही शिकाल, कोर्स कराल. या कालावधीत तुम्ही सगळ्याच बाबतीत थोडक्यात सक्रिय असणार आहात. आता उपासना जी करायची आहे, कारण रामदास स्वामी म्हणतात तसं उपासनेचा आश्रयो उपासने वीण निराश्रयो, उदंड केले तरी जयो प्राप्त नाही. या समर्थ उक्तीप्रमाणे दुर्गा आणि हनुमान या दोन देवांची उपासना तुम्ही या वर्षभरात करा. दुर्गेच्या नाममंत्राचा जप श्री दुर्गायै नमः आणि हनुमंताच्या नाममंत्राचा जप श्री हनुमते नमः हे दोन जप जास्तीत जास्त प्रमाणामध्ये रोजच्या रोज जर तुम्ही केलेत तर मानसिक शारीरिक स्वास्थ्य 100% मिळून प्रगती होईल. याबरोबरच इतरही राशींचं राशी भविष्य 2024 सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.